डॉक्टर राधाकृष्णन. डॉक्टर राधाकृष्णन हे आधुनिक भारताचे तत्वज्ञ मुनीच होत. शुद्ध चारित्र्य, विशाल बुद्धिमत्ता, सहिष्णु वृत्ती आणि जगभर फिरून प्रभावी वाणीने घडवलेले भारताचे खरेखुरे दर्शन या योगे प्राचीन ऋषीमुनींची परंपरा त्यांनी आपल्या आचरणातून प्रकट केली. खरा शिक्षक कसा असावा हे विचार, उच्चार व आचार या मार्गाने पटवून दिलेले डॉक्टर राधाकृष्णन हे शिक्षक असल्याने 5 सप्टेंबर हा त्यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो, हे औचित्यपूर्ण होय.
भारत देशी जन्मा आले एक नररत्न, भारतरत्न किताब मिळे होते तत्वज्ञ. भारत देशी जन्मा आले एक नररत्न, भारतरत्न किताब मिळे होते तत्वज्ञ. भारत भूचा लौकिक झाला साऱ्या त्रिखंडात, ग्रंथ संपदा अद्वितीय ही ठरली जगतात. भारत भूचा लौकिक झाला साऱ्या त्रिखंडात, ग्रंथ संपदा अद्वितीय ही ठरली जगतात, ठरली जगतात, ठरली जगतात.
बालमित्रांनो, 5 सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. 5 सप्टेंबर 1888 रोजी डॉक्टर राधाकृष्णन यांचा जन्म मद्रास शहरापासून 40 किलोमीटर दूर असलेल्या तिरुत्ताणी गावी झाला. या गावात एक वैष्णव ब्राह्मण कुटुंब राहत होतं. खाऊन पिऊन सुखी अशी मध्यमवर्गीय परिस्थिती, पूजापाठ, व्रतवैकल्ये यात मग्न असे या घराचे वळण. तिरुत्ताणी ही क्षेत्रभूमी. बालपणीच राधाकृष्णन यांच्या कोवळ्या मनावर माता पित्यांच्या धर्मनिष्ठतेचा, अभंग श्रद्धेचा परिणाम झाला. वैष्णवपंथी असल्यामुळेच त्यांनी आपल्या मुलाचे नाव राधाकृष्णन असं ठेवलं. राधाकृष्णन यांचा बालपणीचा 12 वर्षापर्यंतचा काळ तिरुत्ताणी या जन्मग्रामी आणि तिरुपती येथे गेला. श्री व्यंकटेशाचे पवित्र स्थान म्हणून दक्षिणेत हे क्षेत्र फार प्रसिद्ध आहे. छोट्या राधाकृष्णनचा कल धार्मिकपणाकडे विशेष असे. इतर मुलांप्रमाणे दंगामस्ती करणे, खेळ खेळणे किंवा हौसेमौजेचे छंद करणे या बालसुलभ गोष्टी त्याला आवडतच नसत. त्याला लहान वयातच प्रौढपणा आला होता. चार मित्र जमून गप्पा गोष्टी करण्यापेक्षा एकटेच बसणे त्याला आवडत असे.
आणि एकटे बसल्यावर कसल्या तरी विचारात मग्न असणे यातच त्याला आनंद वाटे. कोवळ्या वयातच अध्यात्मासारख्या कठीण विषयाचे चिंतन करण्याकडे त्याची ओढ असे. आपल्या या एकांत प्रियतेविषयी ते म्हणतात, मला कळू लागले तसं या सृष्टी व्यापाराच्या मागे एखादी अदृश्य शक्ती वास करत असावी असा माझा दृढ विश्वास बसला. मला माझ्या मननशील स्वभावामुळे एकांत प्रिय आहे. मौनाच्या सृष्टीत विहार करताना मला अत्यंत आनंद होतो. 24 तास वाचणारा प्राध्यापक असा राधाकृष्णन यांचा उल्लेख स्टालिनने केला होता. पण असे जरी असले तरी त्यांचा स्वभाव तुसडा नव्हता. लहान मोठे, तरुण वृद्ध सर्वांशी मिसळून वागण्याची किंवा बोलण्याची कला त्यांना चांगलीच अवगत होती. एक अत्यंत संवेदनशील व भावूक अशी ती व्यक्ती होती. राधाकृष्णन यांचे मातापिता गरीब असले तरी मनाने श्रीमंत होते. मनाची श्रीमंती, मनाचा मोठेपणा हे मोठं भूषण आहे. त्यांचे वडील अतिशय प्रेमळ होते. अत्यंत कष्टाळू, मेहनती व स्वाभिमानी म्हणून त्यांची ख्याती होती. गरिबी असली तरी गरिबीची झळ त्यांनी कुटुंबियांना कधीही पोचू दिली नाही. प्रेमळ, परोपकारी, सात्विक व भाविक मातापित्यांच्या पोटी जन्म घेतल्याने सद्गुणांचा, सदाचाराचा वारसा त्यांच्याकडे चालत आला. बालपणी झालेले संस्कार हा मोठा ठेवा असतो. त्यामुळेच आपले भावी आयुष्य बनत असते. यामुळेच राधाकृष्णन मोठे झाले, मोठ्या पदावर पोचले, निरनिराळ्या कार्यक्षेत्रात चमकले, विविध जागा त्यांनी भूषवल्या आणि सगळ्यात कळस म्हणजे स्वतंत्र भारताचे राष्ट्रपती झाले. त्यांना वाचनाची खूप गोडी होती. ग्रंथ ग्रंथ हे आपले मित्र आहेत, ग्रंथ हे गुरुप्रमाणे आहेत, हे अगदी खरं आहे असं राधाकृष्णन म्हणत. आपल्या वाचनाच्या हव्यासाबद्दल ते म्हणतात, माझा दृष्टिकोन विशाल करण्याचं कार्य ह्या पुस्तकांनी केले. ही सारी पुस्तके मला विश्वासू मित्राप्रमाणे वाटतात. ग्रंथांच्या संगतीत माझा वेळ कसा निघून जातो तेच मला कळत नाही. Dr.Sarvapalli Radhakrishnan वयाच्या 15व्या वर्षी मिशनरी विद्यालयातून मॅट्रिकची परीक्षा सन्मानाने उत्तीर्ण झाले. विद्यार्थी दशेत असल्यापासूनच राधाकृष्णन यांच्या मनावर रवींद्रनाथांच्या भव्य व उदात्त व्यक्तिमत्वाची, त्यांच्या मधुर काव्याची आणि तत्त्वज्ञानाची मोहिनी पडलेली होती. विवेकानंदांच्या व्यक्तिमत्वाचे जसे त्यांना आकर्षण वाटे तसेच गुरुदेवांच्या साहित्याचेही होते. टागोरांचे साहित्य वाचून ते भारावून गेले होते. टागोर जसे श्रेष्ठ प्रतीचे कवी व लेखक होते तसेच मोठे तत्त्वज्ञही होते. काव्य आणि तत्त्वज्ञान यांचा सुंदर संगम रवींद्रनाथांच्या व्यक्तिमत्वात झालेला होता. रवींद्रनाथ आणि राधाकृष्णन हे दोघे भारतीय संस्कृतीचे उद्गाते आहेत. हिंदू तत्त्वज्ञानाचे खरे स्वरूप कोणते हे दोघांनीही जगाला दाखवून दिले व भारताचे मित्र बनवले.
आपल्या जीवनास त्यांनी शिक्षक म्हणून सुरुवात केली. शिक्षकी पेशाबद्दल त्यांना अत्यंत आपुलकी, आत्मीयता होती. अध्यापक म्हणून तर राधाकृष्णन यांनी अल्पावधीतच नाव मिळवले. राष्ट्रपती म्हणून जनतेला महान संदेश दिला, जागृत व्हा, उठा, प्राप्त परिस्थितीला यशस्वीरित्या तोंड द्या आणि आपले उद्दिष्ट पदरात पडेपर्यंत थांबू नका, खंड पडू देऊ नका. भारतरत्न राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या कारकिर्दीत भारत मातेची अव्याहत प्रगती झाली, यात आश्चर्य ते काय? काय?